सार्वजनिक बांधकाम विभाग अर्थात पीडब्ल्यूडीनं खड्डे दुरुस्तीसाठी नागरिकांकडून प्रतिसाद मिळावा म्हणून पी सी आर एस हे ॲप्लिकेशन लॉन्च केलंय. गणेशोत्सवापूर्वी Solapur जिल्ह्यातील पीडब्ल्यूडीच्या प्रमुख महामार्ग, राज्यमार्ग तसंच जिल्हा मार्गांवरील खड्डे पडल्यास नागरिकांनी त्यांचे फोटो काढून ॲपवर पाठवून द्यावेत. त्यानुसार त्याची दखल घेतली जाईल. प्रति दहा किलोमीटर लांबीप्रमाणे सुमारे दोनशे ठेकेदारांना हे काम देण्यात आलं असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेले जे रस्ते आहेत त्या रस्त्यांच्या वरती खड्डे असतील तर त्या खड्ड्यांचे फोटो त्या ॲपद्वारे Solapur जिल्ह्यातील जनतेला शासनापर्यंत पोहोचवणं शक्य होणार आहे. शासन त्यावरती तीन दिवसामध्ये कारवाई करून सदर रस्त्यांचे खड्डे हे भरले जातील अशा पद्धतीची प्रक्रिया सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत राबवण्यात येणार आहे. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं खड्डे असणाऱ्या लांबीमध्ये म्हणजे जिथं ए एम सी नावाचे आम्ही जे टेंडर्स केलेले आहेत त्या कंत्राटदाराकडून आम्ही त्याचे खड्डे त्वरित भरून घेऊ अशा पद्धतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. यासाठी जिन जिल्ह्यातील जनतेला माझ्याकडून आव्हान आहे की त्यांनी सदरचं ॲप हे गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यावं. त्याच्यामध्ये आपला फोन नंबर टाकून जर आपण त्याच्यामध्ये रजिस्टर केलं तर रजिस्टर केल्यानंतर त्या हा युजर फ्रेंडली ॲप आहे. या ॲपद्वारे आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यावरील खड्ड्यांची माहिती ही शासनापर्यंत पोहोचवणं शक्य होणार आहे. की आपण खड्ड्यांची माहिती शासनाला दिल्यानंतर त्याचा त्वरित एस एम एस हा आमच्या संबंधित शाखा अभियंता आणि उपअभियंत्यांना जाणार आहे आणि त्यांच्या मार्फत सदर रस्त्यावरचे खड्डे हे भरून घेणं आम्हाला शक्य होणार आहे. तरी माझी सर्वांना नम्र विनंती आहे की सदरचं ॲप डाउनलोड करून घेऊन त्याचा भरपूर वापर करावा.
Solapur जिल्ह्यामध्ये पीडब्ल्यूडीच्या रस्त्यांची एकूण लांबी किती आहे आणि किती ठेकेदार हे खड्डे बुजवण्यासाठी नेमले आहेत?
सार्वजनिक बांधकाम विभागाकडची एकूण लांबी आहे ते पाच हजार चारशे एक्क्याऐंशी किलोमीटर लांबी आहे. तथापि ए एम सीमध्ये आम्ही दोनशे एकवीस ठेकेदार नेमलेले आहेत. त्याची लांबी साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे दोन एक हजार किलोमीटर लांबी आहे. तर या लांबीतले खड्डे आम्हाला ठेकेदारामार्फत भरून घेणं घेता येणं शक्य आहे.
विशेष निधी वगैरे शासनाने यासाठी काय दिलाय का खड्डे बुजवण्यासाठी?
ही शासनाची दरवर्षीचा हा कार्यक्रम आहे. दरवर्षी आम्हाला साधारणतः पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये मिळतात माझ्याकडे असणारे सर्व रस्त्यांचे खड्डे भरून घेण्यासाठी. तर त्या दरवर्षीप्रमाणे यावर्षी निधी प्राप्त आहे आणि त्याच्यामधून आम्हाला हे वर्षभर खड्डे भरून घ्यायचे.
जे रस्ते खराब आहेत सध्या जिल्ह्यातले ते करण्यासाठी गणेश उत्सवापूर्वी करण्यासाठी काय प्रयत्न?
जिल्ह्यातल्या सर्वच लांबी म्हणजे जिल्ह्यातल्या रस्त्यांची सर्वच लांबी आम्हाला खड्डेमुक्त करायची आहे. याच्यामध्ये डी एल पीमध्ये असणारी जी लांबी आहे ती आम्ही मूळ ठेकेदाराकडनं करून घेणार. जे रस्ते प्रगतीपथावरती आहेत त्याचे आम्ही जो नवीन ठेकेदार नेमलेला आहे त्याच्यामार्फत करून घेणार आणि उर्वरित लांबी जी आहे ती ए एम सी मार्फत जी आहे ती भरून घेणार. सर्व लांबी याच्यामध्ये कव्हर करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
या पत्रकार परिषदेस कार्यकारी अभियंता अजय भोसले, मनोज ठाकरे, सहाय्यक अभियंता रोहित रव्वा आदी उपस्थित होते.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.